महायुतीतील संघर्षामुळे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटलेला नसताना महाराष्ट्र दिनी NASHIK जिल्हा मुख्यालयाच्या ध्वजवंदना सोहळा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते होणार असल्याचं निश्चित झालं आहे. पालकमंत्री पदाच्या शर्यतीत असणारे शिंदे गटाचे दुसरे मंत्री तथा शिक्षण मंत्री दादा भुसे हे अमरावती येथील ध्वजवंदन सोहळ्यास उपस्थित राहतील. महाराष्ट्र राज्याच्या स्थापन दिना वर्धापन दिनाचा कार्यक्रम गुरुवारी होणार आहे. या दिवशी ध्वजवंदनाचा मुख्य शासकीय समारंभ राज्यात एकाच वेळी म्हणजे सकाळी आठ वाजता आयोजित करण्याचे शासनाने निश्चित केले आहे. महाराष्ट्र दिनी समीप येऊनही NASHIKच्या पालकमंत्री पदाचा पेच काही सुटलेला नाही. त्यामुळे ध्वजवंदन कोणाच्या उपस्थितीत होणार याची राजकीय वर्तुळात उत्सुकता होती. सत्ताधारी तीनही पक्षांमध्ये NASHIKच्या पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. प्रारंभी जाहीर झालेल्या गिरीश महाजन यांच्या नावाला त्यामुळे स्थगिती द्यावी लागली. त्यास तीन महिन्याचा कालावधी उलटूनही महायुतीत पालकमंत्रीपद कुणाला द्यायचे यावर मैत्यक्य होऊ शकले नाही. जिल्ह्यात राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे सात आमदार असून त्यांनी आधीपासूनच NASHIKच्या पालकमंत्रीपदावर दावा सांगितला आहे. या पक्षाचे एक मंत्री माणिकराव कोकाटे यांना नंदुरबार तर दुसरे मंत्री नरहरी झिरवाळ यांना हिंगोलीचे पालकमंत्रीपद दिले गेले आहे. भाजपचे जिल्ह्यात पाच आमदार असून एकालाही मंत्रिपद मिळालेले नाही. पक्षाने NASHIKच्या पालकमंत्रीपदावर महाजन यांच्यासाठी दावा कायम ठेवला असून जिल्ह्यात दोन आमदार असणाऱ्या SHIVSENAने NASHIKच्या पालकमंत्रीपदाचा मुद्दा प्रतिष्ठेचा केल्यामुळे हा पेच अधिकच गुंतागुंतीचा झाला. मध्यंतरी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या दौऱ्यात पालकमंत्रीपदाचा विषय मार्गी लागेल अशी आशा भाजपच्या वर्तुळात व्यक्त झाली होती. मात्र तसेही काही घडले नाही. या एकंदरच परिस्थितीत महाराष्ट्र दिनी NASHIKच्या ध्वजवंदन सोहळा गिरीश महाजन तर अमरावतीचा सोहळा शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याचं परिपत्रक शासनाने काढलं आहे. दरम्यान महाराष्ट्र दिनी NASHIKमध्ये गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन होणार असल्याने NASHIKचे पालकमंत्री गिरीश महाजन तर होणार नाही ना, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात चांगली रंगली आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.